राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचे वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास माहूर नगरीत आगमन झाले. त्यानंतर त्यांनी सकाळी दहा वाजता श्री रेणुका माता मंदिरात जाऊन महाआरती केली. या विधीचे पौरोहित्य वेशास रवींद्र कान्हव व शांतनू रिठे यांनी केले. संघप्रमुख मोहन भागवत यांचे माहूर शहरात आगमन होताच प्रथम त्यांनी मातृतीर्थ तलावाला भेट दिली. श्री रेणुका माता मंदिराच्या पायथ्यापासून डोलीत बसून त्यांनी मंदिर गाठले. दर्शनानंतर मंदिर कार्यालयात संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश नागेश नावकर व सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन एस यांनी रेणुका मातेची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव, विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्हव, विनायक फांदाळे, दुर्गादास भोपी, अरविंद देव व आशिष जोशी यांची उपस्थिती होती. माहूर शहरात परतल्यावर पुजारी अनिल कान्हव यांच्या निवासस्थानाला भेट देऊन त्यांनी प्रसाद ग्रहण केला. तदनंतर मोजक्याच जिल्हास्तरीय स्वयंसेवकाची बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन केले. दुपारी चार वाजता शहरातील वेदपाठ शाळेला भेट देऊन बटूंशी संवाद साधल्यानंतर त्यांनी माहूर नगरी सोडली. दरम्यान अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराव धरणे यांच्या नेतृत्वात पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.